व्याख्यानाच्या मानधनामधून करायचा आणि पोरं शिकवायच्या अविरतपणे काम चालू. तुम्हाला उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मागच्या मे महिन्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज जयंती होती आणि या काळामध्ये जे काही मानधन मिळालं ते मानधन मी नांदेड जिल्ह्यामधल्या बिलोली तालुक्यातल्या मिनकीला दिलं. का दिलं मिनकीला? तर मिनकीमध्ये एक घटना घडली होती. नववीतलं पोरग आहे आणि नववीतलं पोरग बापाजवळ गेलंय आणि शेतकरी बापाला सांगते, बाबा मला शर्ट फाटलाय. शाळेमध्ये पोरं चिडवतात की फाटलेला शर्ट आहे, फाटलेला शर्ट आहे, बाबा शर्ट घ्यायला तीनशे रुपये दे. बाप म्हटला, बाळा सोयाबीनचे पैसे आलेले नाही, थोडे दिवस थांब, पैसे आले की मी तुला घेऊन देतो. पोरग म्हटलं, नाही बाबा मग मी शाळेतच जाणार नाही. बापानं फार कान थोबाडीत मारली, म्हणजे निघ शाळेत. शाळेत जायला नाही म्हणतोस. आणि पोरानं बॅग उचलली, पोरग शाळेत जायला निघालं. बापाला वाटलं पोरग शाळेत चाललंय. बाप दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला निघून गेला आणि पोरग शाळेत गेलंच नाही. पोरग शेतामध्ये आलंय, शेतामध्ये गाय बांधली होती, ती गाय सोडली, त्या गायीच्या गळ्यामधला दोर काढला, पलीकडे विहिरीच्या बाजूला निंबाचं झाड आहे, त्या झाडाच्या फांदीवर पोरग चढलंय, फांदीला दोर बांधला आणि नववीतल्या पोरानं गळफास घेऊन आत्महत्या करून घेतली. सायंकाळचे पाच वाजले, बाप कामावरून घरी आला, सगळ्यांची पोरं गल्लीत खेळत आहेत, आपलं पोरग कुठं आहे? आणि बापानं विचारलं एकाला, अरे आमचा ओम्या कुठं आहे? बाप ते म्हटलं, तुमचा ओम्या, तुमचं पोरग शाळेत आलंच नव्हतं, मग गेला कुठं पोरगा? कोणतरी म्हटलं शेताकडे जाताना दिसलाय. बाप विचार करतोय पोरग शेतात गेलं कशाला, आणि बाप धावत धावत शेतामध्ये यायला निघालाय आणि शेतामध्ये बघितलं तर ती गाय तशीच फिरते आहे. आणि बापाने आवाज द्यायला सुरुवात केली, ओम्या अरे बाळा कुठं आहेस, ओम्या कुठं आहेस? आवाज येत नाही. बाप सगळीकडे शोधतोय आणि शोधता शोधता बाप त्या विहिरीजवळ आलाय आणि बघितलं विहिरीच्या बाजूला निंबाचं झाड, त्या झाडाच्या फांदीला पोरानं दोर बांधून गळफास घेतलेला, त्या पोराचं प्रेत समोर लटकतंय. ढसा ढसा रडतोय बाप, रडत रडत झाडावर चढला, तो दोर सोडला, पोराचं प्रेत अलगद खाली उतरवलं, त्या पोराच्या गळ्यामधला दोर काढला, पोराचे पटापटा मुके घेतले आणि पुढच्या पाच मिनिटांमध्ये तोच दोर उचलला आणि त्याच झाडावर फांदीला बांधून पुढच्या पाच मिनिटांमध्ये बापानं गळफास घेऊन आत्महत्या करून घेतली. का आली वेळ? कशामुळे आली वेळ? काही बुद्धिजीवी म्हणतात नाही पोराचं चुकलं, पोरानं आत्महत्या करायला नको होती, मिळाला असता शर्ट. खरं आहे, मी म्हणतो चुकलं ना पोराचं, पोराचं चुकलं, शर्ट मिळाला असता, आत्महत्या करायची गरज नव्हती. काही म्हटले पोराचंच नाही, पोराच्या बापाचंही चुकलं. का? तर पोरानं केली म्हणून बापानं लगेच आत्महत्या करायला नको होती. मी म्हणतो खरं आहे, पोराचंच नाही पोराच्या बापाचंही चुकलं. काही मिनिटात काही दिवसांनी घेता आला असता, बापानं लगेच आत्महत्या करायची गरज नव्हती. पण मी विचार करतो की या देशामध्ये तिसरा अँगल कोणी विचार करणार आहे का, की एखाद्या शेतकऱ्याला आपल्या पोराला तीनशे रुपयाचा शर्ट घेता येत नाही म्हणून आत्महत्या करावी लागत असेल.